27 मे 2025 शनी जयंतीला या 5 राशींना लागणार बंपर लॉटरी, पेढे वाटण्यासाठी तयार राहा. शनी जयंतीचा गूढ आणि प्रभाव. 27 मे 2025 या दिवशी एक अत्यंत भक्तिशाली, रहस्यमय आणि कर्मफलदायक क्षण उगवणार आहे. शनी जयंती हाच तो दिवस ज्या दिवशी न्याय आणि कर्माचे अधिपती शनी महाराज प्रकट झाले. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात जेव्हा सत्य, संयम आणि तपाची वेळ येते, तेव्हा शनी महाराज त्यांच्या कर्मानुसारच न्याय देतात. या वर्षीचा शनी जयंती काही खास योगामुळे ग्रह अधिक प्रभावशाली ठरणार आहेत. विशेषतः 5 राशींसाठी शनी महाराजांचे आशीर्वाद जणू लॉटरीप्रमाणे प्राप्त होणार आहे. अचानक धनप्राप्ती, पुरस्कृत संधी, भाग्यवंती आणि जीवनात अमूल्य वळण या राशींना मिळणार आहे. चला तर मग पाहूयात कोणत्या आहेत या 5 राशी, त्या त्यांच्यासाठी कोणते योग निर्माण झाले आहेत. त्यातील पहिली राशी आहे ती म्हणजे मकर राशी. होय, शनी स्वामींचा प्रसाद का मिळणार पैसा? शनी महाराज हे मकर राशींचे स्वयं स्वामी आहे. 27 मे 2025 रोजी मकर राशींच्या जातकांवर शनीची पूर्ण दृष्टी आणि आशीर्वाद प्राप्त होणार आहे. कर्मचाऱ्याने त्यांच्या जीवनातील अडथळे बाजूला सारून लाभाचे दरवाजे उघडणार आहेत. योग कसे आहेत? चतुर्थात गुरु आणि द्वितीयात शुक्राचे स्थान, दशम भावात शनीचा प्रबळ योग, धनलाभ योग आणि कर्मफलप्राप्ती योग दोन्ही सक्रिय. घर, मालमत्ता, रिअल इस्टेटमधून अप्रत्यक्ष पैसे. लाभ कसे मिळतील? जुनी अडकलेली पैसे मिळणार. कुठलीही सरकारी योजना अचानक मंजूर होणार. जॉबमध्ये प्रचंड प्रमोशन किंवा बोनस. जेव्हा जमीन किंवा घर विक्रीत अनपेक्षित फायद्याचा सौदा. शनी उपाय: काळ्या वस्त्रात आठमुखी नारळ गुंडाळून नदीत विसर्जन करा. शनिवारी सकाळी शनी स्तोत्र वाचा. कामावर जाताना काळी तीळ खाऊन जा. भावनिक संदेश: शनी तुम्हाला सांगत आहे, तू जे कर्म केलंस ते आता तुला फळ देईल. संघर्ष संपला, आता समाधान आहे. दुसरी राशी आहे कुंभ राशी. परिवर्तनाचा योग सुरू आणि का मिळणार पैसा? शनी महाराज हे कुंभ राशींचे दुसरे स्वामी. त्यांची पूर्ण कृपा या राशींवर आहे, कारण साडेसातीच्या अंतिम टप्प्यातील शुद्ध कर्मांना आता प्रबळ फळ मिळणार आहे. 27 मे हा दिवस म्हणजे पुनर्जन्मासारखाच आर्थिक उठाव घेऊन येणार आहे. योग कसा आहे? द्वितीय भावात शनीचा विशेष दृष्टिकोन आहे. आयुष्याच्या सातव्या घडामोडी सकारात्मक, सर्व कार्यक्षम योग आणि गुप्तधन योग सक्रिय. विदेश इन्व्हेस्टमेंट, मोठ्या डीलमध्ये यश. लाभ कसे मिळतील? अचानक परदेशातून मोठा व्यवहार, डिटेलशिवाय सरकारी फंड किंवा क्लेम मंजूर, बँक लोन, प्रॉपर्टी पेमेंट सहजतेने, इतरांना अकल्पनीय वाटेल असा पैशांचा सोर्स. शनी उपाय: शनिवारी या दिवशी 10 भिकाऱ्यांना काळे उडदाचे दान, शनी मंदिरात लोखंडी दीप दिवा लावा. ओम नीलांजन समारंभास या शनी मंत्राचा 108 वेळा जप करा. भावनिक संदेश: शनी म्हणत आहे, तुझे दुःख संपले आहे. आता तू न्यायाच्या प्रकाशात प्रवेश करतो आहेस. हे धन तुझ्या आत्मसन्मानाचा प्रतीक आहे. तिसरी राशी आहे तूळ राशी. उच्च शनीचा उच्च लाभ का मिळणार पैसा?
तूळ राशी ही तिची राशी आहे जिथे शनी महाराज उच्च स्थानी राहतात. त्यामुळे 27 मे 2025 रोजी तूळ राशीला दुर्लभ लाभ योग प्राप्त होणार. जुने अधुरे राहिलेले संकल्प, अडकलेले पैसे, तुटलेला व्यवहार सगळ्यांचे उत्तर शनीच्या कृपेने मिळेल. योग कसे आहेत? एकादशात शुभग्रहांची युती, सप्तमात नवग्रहांचे संतुलन स्थान, राजीव श्रीमंत योग आणि नवदुर्ग व्यवसाय लाभ योग, कर्मकारक ग्रहांकडून धनकारक दृष्ट. लाभ कसे मिळतील? शेअर मार्केट, म्युच्युअल फंडमधून लाभ, जुने कर्ज फिटून नवीन गुंतवणूक, बिझनेस पार्टनरशी नवीन यशस्वी करार, वस्त्र, फॅशन, कला क्षेत्रातून अप्रतिम प्रगती. शनी उपाय: शनी जयंतीला झेंडूच्या फुलांच्या 11 माळा अर्पण करा. काळा दगड पाण्यात प्रवाहित करा. शनीच्या मूर्तीसमोर 11 वेळा प्रदक्षिणा घाला. भावनिक संदेश: शनी सांगतात, तू सौंदर्य आणि समतोल याचा प्रतिनिधी आहे. आता या सौंदर्याला धनाचं तेज प्राप्त होणार आहे. चौथी राशी आहे मिथुन राशी. हसत खेळत मिळणार धन. का मिळणार पैसा? मिथुन राशी सध्या अशा पर्वात आहे जिथे लाभ स्थानात शनीची ताकद आहे. या राशींच्या शतकांनी अलीकडच्या काळात संघर्ष केला असेल, पण शनी जयंतीच्या दिवशी त्यांनी त्यांच्या जीवनात आनंदी आणि सहज मिळणार आहे. योग कसे आहेत? तृतीयात शुक्र आणि गुरुचे बल, लाभस्थानातून शनीची सकारात्मक दृष्ट, संपत्ती योग आणि सहज लाभ योग, सक्रिय मानसिक स्थैर्य देणारा शनी गुरुयोग. लाभ कसे मिळतील? अनपेक्षित रिटर्न्स, कामाच्या ठिकाणी आर्थिक बोनस, डिजिटल IT media क्षेत्रातून मोठा ब्रेक, घरात कोणीतरी तुमच्यासाठी आर्थिक मदत करणार. शनी उपाय: शनिवारी रात्री काळ्या कुत्र्याला गोड पोळी खाऊ घालावी. काळ्या कळंब्याचं दान. शनिवारच्या उपवासात शनी आरती. भावनिक संदेश: शनी सांगत आहे, तू आनंदाचा प्रतिनिधी आहे. मी आता तुझ्या आनंदात आर्थिक समृद्धी जोडतो आहे. 5. वृश्चिक राशी. अंधारातून अंधारातून त्याच्याकडे का मिळणार पैसा? वृश्चिक राशीला शनीचा एकदृष्टी सध्या धन भावावर पडत आहे. या राशींच्या लोकांनी अलीकडे अनेक अडचणींना सामोरे गेले आहे, पण शनी जयंतीचा दिवस त्यांच्यासाठी अंधारातून त्याच्याकडे जाण्याची सुरुवात ठरणार आहे. योग कसे आहेत? द्वितीयात शनीची दृष्ट, पंचमात नवग्रहाचे अनुकूल रचना, धनलाभ योग, कष्टाला यश, योग पराक्रम वाढ करणारा मंगळ शनी सहयोग. लाभ कसे मिळतील? कोर्टातील निकाल तुमच्या बाजूने, जमीन विक्रीती प्रचंड नफा, सरकारी कामकाज अचानक मंजूर, इन्शुरन्स शेअर्समध्ये अप्रतिम वाढ. शनी उपाय: काळ्या कुत्र्याला दूध आणि पोळी देणे, शनिवारी रस्त्यावर झाडू लावणे, शनी चालिसा नियमितपणे पठण करणे. भावनिक संदेश: शनी सांगत आहे, तू खूप सहन केलंस, आता मी तुला न्याय देतोय. तुझे तेज आता सगळ्यांना दिसेल. शेवटचा संदेश: शनी महाराजांचा गूढ न्याय. शनी जयंती म्हणजे फक्त एक दिवस नाही, तो आहे कर्म आणि फळ यामधल्या दिव्याचा समारंभ. या 5 राशींवर सध्या कर्माचा योग्य संचयाचे फळ मिळणार आहे. अनेक वर्षांची प्रतीक्षा, डोळ्यातलं पाणी, प्रामाणिकपणे कष्ट यांना आता आर्थिक स्वरूपात उत्तर मिळणार आहे. शनी कठोर असतो, पण आधीच अन्याय नसतो. जर तुम्ही या राशीपैकी एक असाल आणि तुमचं कर्म प्रमाणेच असेल तर हा काळ तुमच्या आयुष्यात क्रांती घडवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.